तसेच आमच्यावर सर्व उपस्थित असलेले आमचे आदरणीय दत्तात्रय जाधव गुरुजी, तसेच दशरथ कांबळे, तसेच आमचे भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुका अध्यक्ष संतोषजी खरात साहेब आणि आमच्यावर सर्व असलेली टीम, तसेच या ठिकाणी प्रथम मी वेहाळी येथील सर्व बौद्ध मंडळाचे या ठिकाणी प्रथम आभार मानतो. आज खऱ्या अर्थानं फक्त आमची एक पोस्ट एका ग्रुपवर फिरली आणि आपण एका पोस्टच्या ह्याच्यावर आपल्याला धम्माविषयी आणि गोडे असल्यामुळं आम्हाला आपण आम्ही आम्हाला तुम्ही आमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्याला आम्ही या ठिकाणी धन्यवाद देतो. आज खऱ्या अर्थानं धम्म आपल्या दारी हा प्रयोग आम्ही का सुरू केला हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आपण जर
की ज्या कारणामुळे ज्या कारणामुळे माणसाला जन्म घ्यावा लागतो किंबहुना देवांना जन्म घ्यावा लागतो, ते कारण या जन्मात मी संपवलेलं आहे. माझ्याकडे जराही तृष्णा नाही आहे आणि म्हणून आज माझा अखेरचा जन्म आहे, पुढं पुन्हा जन्माला येणार नाही. आणि हे मात्र आता आपण बोलूया त्याच्याबद्दल, परंतु आहे तसं. मग आपले दोन आदर्श आदर्श असल्यानंतर आपल्या तिसऱ्या आदर्शाची बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
वंदन करतो. त्याचप्रमाणे येथे उपस्थित आर पी आयचे अध्यक्ष, जावली तालुका अध्यक्ष एकनाथजी रोकडे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष जाधव साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे सचिव दशरथ कांबळे, त्याचप्रमाणे आपण सर्व उपासक उपासिका यांना जय भीम करतो. धम्म प्रबोध.